पेठच्या बस स्टँडवरती खूप मुलींची गर्दी पाहायला मिळाली. इकडे मी आणि माझा मित्र होतो. मला नाशिकला जायचं होतं म्हणून मला सोडायला आला. मग लगेच मला नाशिकची हायटेक बस भेटली, जी आताच आलेली लालपरी होती. त्या लालपरीमध्ये बसलो. एकदम भारी ही लालपरी आहे मित्रांनो. आणि हे आपलं पेठचं बसस्थानक आणि ही आपली लालपरी पेठची किती सुंदर अशी दिसत होती. मग निघालो पेठच्या लालपरीमध्ये सफर करत मस्त निसर्गाचा आनंद घेत मित्रांनो निघालो नाशिककडे. इकडे सावळघाटामध्ये आलो तर बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारचे खड्डे पडलेले आहेत आणि सर्व खडी निघून पडलेली आहे आणि रस्त्याला वगळ्या पडलेल्या आहेत. मित्रांनो, ही दोन वळणे म्हणजे धोकादायक. आणि तिकडे पाहू शकता मस्त धरणाचा सुंदर असा नजारा. मित्रांनो, पेठ तालुक्यातील ही सावळघाट ही एक समस्या बनली आहे. त्यामुळे अनेक गाड्या ह्या बिघडतात रस्त्यामध्ये आणि घाट जाम होण्याच्या बातम्या सतत ऐकायला मिळतात. हा आपल्या राजाचा रामशेज किल्ला मित्रांनो मस्त दिसत होता. इकडे मग थोड्याच वेळामध्ये म्हणजेच 1.5 तासाचा प्रवास करून नाशिकमध्ये पोहोचलो. आणि ही आपली लालपरी, या लालपरीमध्ये मी या आज प्रवास केला मित्रांनो. किती सुंदर अशी लालपरी आहे ही, एकदम हायटेक. मग हे मला घ्यायला आले मित्र आणि लहान भाऊ. मग त्यांच्यासोबत फिरायला गेलो तिकडे. मग त्यांनी नेलं मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये मित्रांनो पहिल्यांदा मी गेलो. बघू शकता कशा कशा प्रकारचं हे नाशिकचं मार्केट यार्ड आहे. येथे विविध क्षेत्रातून भाजीपाला आणला जातो आणि येथे विविध जे व्यापारी असतात त्या शेतकऱ्याचा माल खरेदी करतात. हे घुसले त्या बोळातून, मी पण मग त्यांच्या मागे त्यांच्यासोबत निघालो. मित्रांनो, हा किरकोळ भाजीपाला बाजार आहे. मग येथून आपल्याला पाहिजे तसा तसा भाजीपाला खरेदी करून घेऊन जाता येतो. मग येथून त्यांना भाजीपाला घ्यायचा होता. मग त्यांनी भाजीपाला घ्यायला सुरुवात केली. मग भाजीपाला घेतला आणि निघालो आम्ही, म्हणजे मार्केट यार्डमधून निघालो. मित्रांनो, हे आपल्या भागातून भाजीपाला आणणारे पिकअप आहेत.